नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गरुड पुराणानुसार मनुष्याला त्याच्या कर्मानुसार त्याच्या जीवनाचे फळ मिळते. माणसाने आयुष्यात चांगले कर्म केले तर त्याला सुख मिळते, पण त्याला वाईट कृत्य भोगावी लागतात. गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की मृत्यूनंतरही माणूस त्याच्या चांगल्या वाईट कर्माचा आनंद घेत असतो. गरुड पुराणाला भगवान विष्णूचे रूप असे मानले जाते. कुटुंबात या सवयी न पाळल्याने घरात गरिबीचे वातावरण निर्माण होते. चला तर मग आपण याच विषयी अधिक माहिती आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, अनेकदा आपण सर्वजण आपल्या ताटात अन्न सोडतो किंवा जेवल्यानंतर ताटातच हात धुतो. असे करणे गरुड पुराणातही निषिद्ध मानले गेले आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीही असे करत असाल तर त्यास त्वरित बंद करण्यास सांगावे, कारण अन्नाचा अवमान करून माता लक्ष्मी नाराज होते. आणि अन्न खाल्ल्यानंतर काही वेळाने खरकटी भांडी धुवून ठेवा आणि स्वयंपाकघर देखील स्वच्छ ठेवा. मित्रो, ही आपण सर्वजण आपल्या घरामध्ये बराच काळ रद्दी जमा करत असतो, परंतु असे केल्याने व्यक्तीला अशुभ परिणाम मिळू शकतात. यासोबतच घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील लोक आपापसात मतभेदाचे कारण बनतात. म्हणून गरुड पुराणात सांगितले आहे की घरात कचरा, रद्दी, गंजलेले लोखंड, भंगार आदी जमा करून ठेवू नये, त्याची वेळीच विल्हेवाट लावावी. मित्रो, गरुड पुराणात असेही सांगितले आहे की ज्या घरात स्वच्छता नसते त्या घरामध्ये आजार नेहमी राहतात आणि घरातील वातावरण बिघडायला लागते. यासोबतच अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही, त्यामुळे आर्थिक स्थितीही त्याची ढासळू लागते. म्हणूनच घराच्या आत आणि आजूबाजूला आपल्या परिसरात कायम स्वच्छता ठेवली पाहिजे. तर मित्र, ही होती लक्ष्मी माता न रुसण्यासाठी घरात कोणती कामे करावीत याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.